महापालिका निवडणूक निकालात सगळीकडे भाजपनेच मैदान मारल्याचं बोललं जात असलं तरी प्रत्यक्षात मात्र बोटावर मोजण्या इतक्या महापालिकांमध्येच भाजपला बहुमत मिळालंय. तर काही ठिकाणी महायुती किंवा आघाडीला बहुमत आहे, पण दुसरीकडे काही महापालिकांमध्ये मात्र कोणत्याच पक्षाला बहुमत नसल्यानं त्या ठिकाणी सत्ता स्थापनेसाठी मोठी रस्सीखेच पाहायला मिळते. घोडे बाजार तेजीत असल्यानं विशेषतः विरोधी गटातील पक्षांनी आपापल्या नगरसेवकांना हॉटेलमध्ये किंवा अज्ञातस्थळी रवाना केलंय. Chandrapur महापालिकेत काँग्रेसनं जोरदार मुसंडी मारत सर्वाधिक जागा जिंकल्यात. काँग्रेस आणि जनविकास सेनेची युती अगदी बहुमताच्या जवळ आहे, पण तेवीस नगरसेवकांचं बळ असणाऱ्या भाजपनं आपली सत्ता कशी स्थापन होईल यासाठी मोठे डाव टाकायला सुरुवात केली आहे. तर काँग्रेसनं देखील आकड्यांची जुळवाजुळव करण्यासाठी हालचाली वाढवल्यात. त्यामुळे Chandrapur महापालिकेत सहा जागांवर विजय मिळवणारी उद्धव ठाकरेंची शिवसेना ही आता किंगमेकरच्या भूमिकेत आली आहे. अशातच जो पक्ष आमचा महापौर करेल आम्ही त्याच्यासोबत जायला तयार असल्याचं विधान उबाठाचे जिल्हाध्यक्ष संदीप गिऱ्हे यांनी केलंय. त्यावर काँग्रेसला सत्तेपासून दूर करण्यासाठी भाजपनं उद्धव सेनेला थेट महापौर पदाची ऑफर दिल्याचं सांगितलं जात आहे. यासाठी त्यांच्यात बैठक झाल्याचीही चर्चा आहे. तर ठाकरेंची शिवसेना भाजप सोबत गेलीच तर काँग्रेसच्या हातातोंडाशी आलेला सत्तेचा घास हिरवण्याची शक्यता आहे. या नव्या समीकरणांमुळे सध्या Chandrapurसह राज्याच्या राजकारणात चांगलीच खळबळ उडाली. Chandrapur महापालिकेत नेमका कोणता राजकीय ड्रामा बघायला मिळतोय, जनतेनं कोणत्या पक्षाला कसा कौल दिलाय, भाजप आणि ठाकरेंची सेना खरंच एकत्र येईल का, सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. मंडई सहासष्ट सदस्य संख्या असलेल्या Chandrapur महापालिकेच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपनं एक हाती छत्तीस जागांवर विजय मिळवत सत्ता काबीज केली होती, तर काँग्रेसला बारा जागांच्या पुढे जाता आलं नव्हतं. यावेळी सुद्धा भाजपनं वन साइड मैदान मारण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावली होती. भाजपकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके, आमदार सुधीर मुनगंटीवार, आमदार किशोर जोरगेवार असे दिग्गज नेते प्रचारात होते, पण त्यांना अपेक्षित जागा मिळवता आल्या नाही. त्यासाठी आमदार मुनगंटीवार आणि जोरगेवार यांच्यातला अंतर्गत संघर्ष आणि तिकीट वाटपातला गोंधळ कारणीभूत असल्याचं दिसून आलं. भाजपची हीच चूक त्यांना नगरपालिका निवडणुकीतही महागात पडली होती. यावेळी सुद्धा काँग्रेसचे विधिमंडळ नेते तथा आमदार विजय वडेट्टीवार यांनी भाजपमधील अंतर्गत गटबाजीवर जास्त फोकस करत लोकांचा विश्वास मिळवला. खासदार प्रतिभा धानोरकर यांनीही आपल्या उमेदवारांसाठी जोराचा प्रचार केला. त्याचाच परिणाम पंधरा जागांची बढती घेत काँग्रेसनं यावेळी सत्तावीस जागांवर विजय मिळवत जोरदार कमबॅक केलं. काँग्रेससोबत युतीत असलेल्या पप्पी देशमुख यांच्या जनविकास सेनेचेही तीन उमेदवार निवडून आले. त्यामुळे काँग्रेस आघाडीच्या नगरसेवकांची संख्या तीस वर पोहोचली. काँग्रेसचे दोन बंडखोर देखील अपक्ष निवडणूक लढवत विजयी झालेत.
तर दुसरीकडे भाजपची घोडदौड तेवीस जागांवरच थांबली. मागील निवडणुकीच्या तुलनेत यावेळी भाजपला तेरा जागांवर फटका बसला. आता यांच्याशिवाय उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडीची युती देखील या निवडणुकीत गेम चेंजर ठरली. ठाकरे सेनेचे सहा तर वंचितचे दोन उमेदवार निवडून आलेत. शिंदे सेना, बसपा आणि एम I am या पक्षांनी प्रत्येकी एक जागेवर विजय मिळवला. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या यावेळी सुपडा साफ झाल्याचं पाहायला मिळालं. सहासष्ट सदस्य संख्या असलेल्या Chandrapur महापालिकेत आता कुणाकडे स्पष्ट बहुमत नाहीये. त्यामुळे बहुमतासाठीचा चौतीसचा मॅजिक फिगर गाठण्यासाठी काँग्रेस आणि भाजपमध्ये जोरदार सत्ता संघर्ष पाहायला मिळतोय. काँग्रेस आघाडीतील जनविकास सेना जर प्रामाणिक राहिली तर दोन अपक्ष आणि प्रत्येकी एक जागा जिंकणाऱ्या छोट्या पक्षांनी साथ दिली तर काँग्रेसचा महापौर होऊ शकतो. पण काँग्रेस अंतर्गत एक मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. आमदार विजय वडेट्टीवार आणि खासदार प्रतिभा धानोरकर असे दोन गट दिसून येत आहेत. काँग्रेसचे विजयी झालेले सत्तावीस पैकी पंधरा नगरसेवक हे वडेट्टीवार गटाकडे तर बारा नगरसेवक धानोरकर गटाकडे असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे आमच्याकडेच पंधरा नगरसेवक असल्याचा दावा धानोरकर गट करतोय. त्यात जनविकास सेनेचे तीन नगरसेवक असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. काँग्रेसमधील या अंतर्गत गटबाजीचा फायदा भाजप घेऊ शकतो, काँग्रेसचे नगरसेवक फोडू शकतो. म्हणूनच काय की वडेट्टीवार आणि धानोरकर या दोन्ही नेत्यांनी आपापल्या नगरसेवकांना नागपूर व पैंच येथील अज्ञातस्थळी रवाना केल्याची माहिती आहे. आता या सगळ्यात किंगमेकर ठरलेल्या उद्धव सेनेची भूमिका मात्र वेट अँड वॉच अशी आहे. त्यांच्याकडे सर्वसाधारण महिला गटाकडून तीन, ओबीसी गटाकडून दोन आणि अनुसूचित जाती महिला गटातून एक असे सहा नगरसेवक आहेत. त्यातच महापौर पदाचं आरक्षण लवकरच जाहीर होणार आहे. उद्धव सेनेला अनुकूल असं आरक्षण निघालं तर ते भाजप सोबत जाण्याचा विचार करू शकतात असं सांगण्यात येत आहे. तर उद्धव सेनेसोबत युतीत असणाऱ्या वंचित बहुजन आघाडीकडे दोन नगरसेवक आहेत. त्यांची भूमिका काय असणार, कुणाला पाठिंबा द्यायचा याबाबत पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर निर्णय घेणार असल्याची माहिती. अशा परिस्थितीत भाजपनं वरिष्ठ पातळीवरून फिल्डिंग लावत उद्धव सेनेला थेट महापौर पदाची ऑफर दिल्याच्या चर्चा आहेत. मात्र त्यासाठी नगरसेवकांची संख्या सहा वरून दहा पर्यंत गाठा असं भाजपकडून सांगण्यात आलंय. बावीस जानेवारीला महापौर पदाचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर खऱ्या अर्थानं सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग येणार आहे. आकड्यांची जुळवाजुळव करण्याच्या खेळात कोण कुणावर भारी पडेल याकडे सध्या सगळ्यांचंच लक्ष लागलंय. Chandrapur महापालिकेत नक्की कुणाचा महापौर बसेल, बहुमताजवळ जाऊनही काँग्रेसला सत्तेपासून दूर ठेवण्यात भाजप यशस्वी होईल का आणि महापौर पद मिळतंय म्हणून ठाकरेंची शिवसेना भाजपसोबत अभद्र युती करेल का, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.